हा पंचमुखी शंकर आहे, फार कमी पाहायला भेटतो, कारण भगवंताचं जे मूळ स्वरूप आहे ते पंचानन हयवाहन अशी स्तुती केली आहे.
बघू शकता तुम्ही, म्हणजे आपण वरण खातो ना, तुरीची डाळ म्हणतात ते, हे त्याचे गोळे आहे ते.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत एकदम महादेव.
हर हर तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आज आहे महाशिवरात्री, या निमित्ताने मी चालली आहे आमच्या पालघरच्या पंचमुखी मंदिरामध्ये. चला आई, निघायचं, चला.
चला चला, हो हो, हर हर महादेव.
हर हर महादेव. चला. आता सकाळी सकाळी पण मंदिरामध्ये गर्दी असणार, कारण की रात्री बारा वाजल्यापासूनच लोकांनी पूजा करायला सुरुवात केलेली आहे. सूर्य छान दिसतोय ना?
हो ना, आता उगवलंय.
हा बघा, हा आहे पालघर मनोर रोड. हा आमचा मेन हायवे आहे, मेन हायवेला जाण्यासाठी असं मेन रोड आहे हा. बघा, आता आम्ही घेतो इथून राईट टर्न. महाशिवरात्री उत्सव सोहळा.
हो,
चला, हे मंदिर जे आहे, आता आम्ही ज्या मंदिरामध्ये निघालो आहे ते मंदिर आहे पालघर ईस्टला,
आता आपण वळलो तो नाका कोणता होता?
पृथ्वी कॉम्प्लेक्स.
ठीक, प्लीज.
हा, हे बघा, तिथे पण आल्यानंतर हे तीन रस्ते आहेत. एक कॉम्प्लेक्सच्या आत जातो, एक उजवीकडे, एक डावीकडे, एक सरळ.
सरळ जातो एका तीन रस्ते आहेत, तीन.
हा असं आहे. मग आपल्याला सरळ जायचं. हा हा बघा, इथे छोटासा लिहिलेला आहे पंचमुखी शिव मंदिराकडे. हे बघा, लाइटिंग केलेली आहे, हाराचं दुकान पण लावलेलं आहे.
चल,
बघा, इथे छोटेस हाराचं दुकान आहे.
चाललंय रे.
अरे वा, किती सुंदर सजवलं बघा. बाहेर रांगोळी पण काढली आहे,
हा माझा पुतण्या आहे, रोहनचा मित्र आहे.
आणि माझी आई आहे.
आई, काकी, सगळं काही.
सुंदर काढली आहे रांगोळी. हे जे मंदिर आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, पंचमुखी मंदिर आहे, तर याची आपण थोडीशी माहिती आणि महती जाणून घेऊया गुरुजींकडनं. नमस्कार गुरुजी.
हा, नमस्कार मॅडम. हा पंचमुखी शंकर आहे, फार कमी पाहायला भेटतो, कारण भगवंताचं जे मूळ स्वरूप आहे ते पंचानन हयवाहन अशी स्तुती केली आहे. खरं तर भगवंताला पाच मुख आहेत असं म्हटलं आणि या पाच मुखांची पाच नावं आहेत. पाच ठिकाणी दिसतील, पूर्वेपासून पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि एक अधोमुख आहे. अशा प्रकारे पाच मुख म्हटले आहेत. त्यातलं जे पहिलं नाव असते सद्योजाताय नमः, वामदेवाय नमः, तत्पुरुषाय नमः, अशा प्रकारची ही तीन नावं. आणि त्याच्यानंतर अत्यंत ईशान्य, वामदेव या सगळ्या स्वरूपांनी हा बसलेला आहे. आता पूर्वेला जो असतो तो सद्योजाताय नमः, याची सगळी रूपं आहेत, जशी पंचतत्व म्हटली आहेत, प्रत्येक तत्वाचं एक स्वरूप शंकरमध्ये बसलेलं आहे. म्हणून भगवान शंकर अशी देवता आहे ज्यात पंचतत्व एकत्र आहेत. भगवान शंकर स्वतः एक शिवतत्व आहे.
त्यांच्या हृदयात रामाचं नाव आहे, त्यामुळे विष्णू तत्व त्यांच्या हृदयात सदैव वास करतं. त्यांची जी वामांगी आहे भगवती पार्वती म्हणजे शक्ती, ही सुद्धा तिथेच वास करते. भगवान गणपती हे पंचतत्वातला एक प्रधान देवता आहे, तो त्यांचा अत्यंत लाडका प्रिय पुत्र आहे आणि त्यांचा तृतीय नेत्र म्हणजे साक्षात सूर्य आहे. म्हणजे संपूर्ण पंचायतनाची पूजा केवळ एका शंकराच्याच पूजेमध्ये होत असते. आणि आजच्या शिवरात्रीचा अत्यंत महत्त्वाचा काळ कुठला असतो तर तो रात्रीचा प्रहर आहे, की आज रात्री संध्याकाळी सहा ते उद्या सकाळी सहा ह्या बारा तासामध्ये चार प्रहर असतात. प्रत्येक प्रहराची पूजा असते, त्याला याम पूजा असं म्हणतात. त्यामध्ये सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी एक निशित काल म्हणून दिलेला असतो कॅलेंडरमध्ये, एक पाचवी पूजा असते, म्हणजे संध्याकाळी सहा ते नऊ अशी एक पूजा करायचा प्रकार आहे. त्यावेळेस या भगवंताचं पहिलं स्वरूप जे असतं त्याला म्हणतात सद्योजाताय नमः, त्यांचं पूजन केलं जातं. मग स संध्याकाळची सहा ते नऊची पूजा सद्योजाताय या नावाने केली, सद्योजात रूपाच्या स्वरूपात केली जाते. पुन्हा नऊ नंतर नऊ ते बारा दुसरी पूजा करण्याचा प्रघात केला जातो, ते अघोर स्वरूप आहे परमेश्वराचं, म्हणून दक्षिणेकडे बघणारा तो अघोर रुद्र, याची पूजा पुन्हा नऊ ते बारामध्ये केली जाते, त्याला अघोर रुद्र असं म्हटलेलं आहे. ती नऊ ते बारा पूजा पूर्ण झाली का निशित काल चालू होतो. हा जो मधला काळ आहे एक ते दीड तासाचा, आत्ता तो साडेबारापासून आहे, म्हणजे बारा सत्तावीसचा त्यांनी मुहूर्त दिलाय, तो तो मुख्य काळ आहे. त्या मुख्य काळामध्ये भगवंताचं जे तिसरं मुख आहे जे पश्चिमेकडे प्रगत होतं ते तत्पुरुष म्हणून आहे, त्याचं पूजन करण्याचा प्रघात सांगितलेला आहे. मग त्याची पूजा दीड तासात पूर्ण झाली, तत्पुरुष म्हणजे संपूर्ण तत्वामध्ये सामावून घेतलेला शिवतत्व, तो स्वरूप या ठिकाणी पूजन केलं जातं. त्यानंतरचा निशित काळ संपला दीड वाजता की पुन्हा दीड ते तीन या पुढच्या प्रहरामध्ये चौथ्या प्रहराची पूजा, इथे पुन्हा चौथं मुख आपल्याकडे दिलंय ते वामदेव स्वरूप आहे, त्यांची पूजा केल्या येते. अशा तऱ्हेने त्यांची पूजा पूर्ण झाली की बरोबर तीन वाजता शेवटचं जे रुद्र, ज्याला ईशान्य रुद्र म्हणतात, म्हणजे मोक्ष देणारा देवता, त्या मोक्ष देणाऱ्या देवतेचं पूजन केलं जातं. अशा तऱ्हेने पाच मुखाच्या शंकराची पूजा आज करायला सांगितले. आपल्या पालघरमध्ये अत्यंत प्रेमाने आणि निष्ठेने आमच्या काही सेवेकऱ्यांनी मिळून या ठिकाणी हे अतिशय सुंदर शंकराचं मंदिर बांधले, जिथे ही पाची मुखं पाहायला आपल्याला मिळतील. तसं नेपाळला पशुपतीनाथ हे मंदिर आहे. पशुपतीनाथ याचा अर्थ सगळ्या पशूंचा, तुम्ही आम्ही सगळे जीव हे पशूंमध्येच मोडले जातो, त्या सगळ्या एक पायाचे दोन पायाचे अशा सगळ्या अंडाच्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या पशूंचा देवते कोण आहे तर ती प्रमुख देवता रुद्र म्हटली. आणि त्या रुद्रदेवतेचं अधिष्ठान असं हे पशुपतीनाथला जर तुम्ही गेला तर अशा प्रकारे तुम्हाला पाच मुखं पाहायला मिळतात, पण त्याची एक प्रतिकृती म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे स्थापना याच वर्षात दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आली आणि पाची मुखं इथे आहेत. म्हणजे शिवपूजेचं जे महात्म्य आहे पाच मुखांचं पूजन करायचं ते आपल्याला एकाच वेळी या ठिकाणी घडू शकतं. खरं तर संपूर्ण रात्र पूजा करायची आहे आणि या पूजेमध्ये प्रत्येक मुखाचं पूजन करायला सांगितले. पण योगायोगाने आपल्याला बरं आहे, पालघरवासियांना तर फार बरं आहे की पंचमुखी शंकराची पूजा एक तांब्या पाणी व्हायला की पाची मुखांची पूजा सहजगत्या घडेल. तर अनायासे हा योग साधून आलेला आहे. तर प्रत्येकाने नक्की आज इथं या रात्री शंकराचं पूजन करावं, जेणेकरून त्यांना या पाची मुखांचं दर्शन, पंचाननाचं दर्शन आणि सेवा ही दोन्ही कार्य संभव होतील आणि त्यांना सर्व सुखाची प्राप्ती भगवान करतील. कारण सुख देणारे पण तेच आहेत, मध्यस्थितीला पण आहे आणि अंतिम मोक्ष देणारे तेच आहेत. चारी प्रकारची पुरुषार्थ यांच्यामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ही चतुर्विध पुरुषार्थ यांच्याच हातामध्ये सामावून घेतले. आणि शेवटी या सगळ्याचं जे सार आहे अख्ख्या पृथ्वीचं ते रुद्र म्हटलंय. जिथे जिथे तुम्ही पाहाल तिथे शंकरच विराजमान आहे. म्हणून रुद्राभिषेक नावाचं जे स्तोत्र आपण म्हणतो त्या रुद्राभिषेकामध्ये अशी स्तुती आहे की चराचरामध्ये तो बसलेला आहे. अगदी अश्वाचमे मुगाचमे तिलाचमे खलवाचमे म्हणजे जी धान्य दिसतात की नाही मुगापासून त्यातही ईश्वराचा वास्तव आहे. पर्वत ईश्वराचा वास आहे, दगड ईश्वराचा वास आहे, यज्ञ म्हणजे पण ईश्वर, यज्ञाची पात्र ईश्वर, यज्ञामध्ये दिली जाणारी आहुती ती तांदूळ तेही ईश्वर. म्हणजे शंकर अशी देवता आहे की चराचरामध्ये जे जे दिसतं तिथे सर्वत्र हर हर शंकर बसलेला आहे. आणि त्या चराचरात असणाऱ्या पंचतत्वाचं एकत्रीकरण म्हणजे शंकराचं लिंगपूजा आणि यामध्ये सर्व देवता विराजमान आहेत. आपण म्हणतो पिंडी ते ब्रह्मांडी, जे जे संपूर्ण ब्रह्मांडात दिसतं ते सगळं एका पिंडीमध्ये, तसा तेजोवलय आहे. आणि आजचा शिवरात्रीचा दिवस म्हणजे भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांची उत्पत्ती झाल्यानंतर त्यांना प्रश्न निर्माण झाला की आम्हाला कोणी बनवलं, म्हणून त्यांनी व्रत केलं आणि ते एक हजार वर्षाचं तप पूर्ण झाल्यानंतर त्या दोघांमध्ये द्वंद्व निर्माण झालं आणि मग त्या दोघांमध्ये एक तेजाचा मोठा खांब निर्माण झाला. तो इतका मोठा की अखंड ब्रह्मांड होता, सप्तपाताळ सप्तलोकयुक्त. अशा तेजामध्ये लिंग स्वरूपात त्यांना दर्शन झालं आणि भगवान शंकरांनी आज मध्यरात्री, ज्याला आम्ही निशित काल म्हणतो, त्यावेळेस प्रत्यक्ष रूपात तेजोवलयामध्ये भगवान ब्रह्मदेव आणि भगवान विष्णुदेव यांना दर्शन दिलं. म्हणून आजचा दिवस हा महाशिवरात्रीचा दिवस आपण प्रागट्य दिवस म्हणून त्यांचा साजरा करतो. म्हणजे चराचरात ते आहेतच, पण पुन्हा एकदा त्यांनी जे त्यांचं सगुण रूप दाखवलं ते आजच्या दिवशी दाखवलं. म्हणून त्यांच्या या प्रागट्य दिवशी, सगुण रूप दाखवण्याच्या दिवशी आपण सगळ्यांनी त्याची अत्यंत मनोभावाने पूजा केली पाहिजे. आणि त्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी पिंडी आपल्याला सहज प्राप्त झाली आहे, म्हणजे विग्रह प्राप्त झाला, फक्त आपल्या मनामधला विग्रह आणि तो विग्रह एकत्र करण्याची वेळ आली आहे. अशा प्रकारे जीव आणि शिव एकत्र होऊन जरी शिवरात्र करेल तर अजून मोक्षाचं दुसरं कुठलं साधन नाही. अत्यंत महत्त्वाचं असं ही पिंडी पालघरमध्ये स्थापन झालेली आहे आणि त्याचा पहिला महाशिवरात्रीचा उत्सव आपण साजरा करतोय. तर नक्की सर्वांनी आग्रहाने इकडे यावं आणि भगवंताचं दर्शन करावं.
जर तुम्ही बोईसर शहरामध्ये राहत असाल, पालघर शहरात राहत असाल, जवळपास राहत असाल तर नक्की या दर्शन दर्शन घेण्यासाठी.
आपल्या मालकाचं सारखंच वाटतंय ना शिव.
पतये नमो नमो हरिकेशाय कवचे दुष्टानां पतये नमो नमो भवते ते जगदां पतये
छान.
तिथे गजानन महाराजांचं मंदिर आहे, तिथे चला.
नमो नमो रुद्राय क्षेत्राणां पतये नमो नमो सूताय हंताय वनानां पतये नमो.
बघा त्या बाजूला गजानन महाराजांचं.
Gajanan Maharaj की जय.
नमो सुधिमते तस्कारापते नमो नमो वंचिते परिवंचिते स्थायुनां च मे चिंतन च मे अधिचिंत मे वाक् च मे मन च मे च मे श्रोत्रं च मे दक्षिण मे बलं च मे ओज च मे सहज मे च मे जरा च मे आत्मा च मे धनुष मे शर्म च मे वर्म च मे ज्ञान च मे स्थान च मे पुरुष मे चिंतन च मे ज्येष्ठं च माधिपत्य च मे मनुज मे भाम च मे शाम च मे जमा च महिमा च मे वर्मा च मे वर्धमा च मे वर्षा च मे धाता च मे इंद्रश्च मे विष्णु मे अश्विनौ च महेन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वच मे देवाच मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे शौच मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे मूर्धा च मे इन्द्रश्च मे प्रजापति च मे अशोच मे रशिच मे माच मे दिविच्च मे सुविच्च मे उदिच्च मे इन्द्रश्च मे मित्राच वरुणश्च मे पृथिवीं च मे शुभिं च मे किरणाय।
गणी गणगणात. बघा इथे महाभंडाराची सोय के महाभंडाराची सोय केली आहे. इथे आहे भंडारा दुपारी आणि इथे संध्याकाळी जे काही कार्यक्रम होणार आहेत ते इथे होणार आहेत. चला आई. आणि बरेच भाविक इकडे आलेले आहेत पूजनासाठी. हे बघा खूपच सुंदर असं प्रसन्न असं वातावरण आहे इकडे आजूबाजूला. चल जसं जसं सगळ्यांना कळते तसं तसे भाविक येतात पूजनासाठी आणि खूप छान वाटलं दर्शन घेऊन. हर हर महादेव. आमच्या पालघरची फेमस इडली चार प्लेट. आज ते दादा नाही दिसत आहे, सगळ्या लेडीज. अंकल कहाँ है?
अंकल गाँव.
हाँ अच्छा गांव गए.
हाँ,
आप लोग को यहाँ पे रख के गए ऐसे
मेरे हिंदी थोड़ा थोड़ा मालूम है.
ऐसा है. आणि रजनीकांत फॅन आहे रजनीकांत. पूर्ण फॅमिलीच गेली. ते आतमध्ये तळणारे असतात ते पण दुसरे गेलेले आहेत. आणि सकाळी सकाळी तर एवढी गर्दी असते ना की बोलायला पण बघायला पण वेळ नसतो त्यांच्याकडे. अंदर का किचन का भी शेफ चेंज हो गया है. ते आतमध्ये अंकल असतात ते पण गेले वाटतं, अण्णा गेलेत गावाला. हे देणारे असतात ते पण वेगळे असतात. आज सगळेच चेहरे वेगळे दिसतात. इडली, मेदूवडा, दालवडा, साधा डोसा, मसाला डोसा आणि ओनियन.
हो गया.
Thank you. कितना हुआ? अन्ना कहाँ गया? अन्ना को कहाँ भेज दिया आपने? हाँ हम आके पहले अन्ना को देखते हैं, अन्ना का चेहरा नहीं दिख रहा है. अन्ना को गाव भेज दिया है. चलो thank you. तर मंडळी तुम्हाला कसं वाटतं हे पंचमुखी शंकराचं मंदिर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर जवळपासच्या गावात राहत असाल तर नक्कीच या दर्शनाला. हर हर महादेव. काही दिवस पूर्वी आईने तुरीच्या शेंगांची भाजी बनवली होती, तर ती तुम्ही पाहून घ्या आणि नक्कीच कमेंट करा. चला.
हे बघा, तुरीच्या शेंगाचे गोळे आहेत, काढलेले गोळे आहेत. म्हणजे आपण वरण खातो ना, तुरीची डाळ म्हणतात ते, हे त्याचे गोळे आहेत. हे किती सुंदर आहेत बघा, छानपैकी मोठे मोठे पण आहेत. तर त्याच्यात मी ना वांगं आणि बटाटा घालणार आहे. हे बघा, बटाटा पण कापला आहे, वांगं पण कापलं आहे. पाण्यात ठेवलं तरी पण काळपट पडलं आहे वांगं. आणि त्याला लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. टॅमॅटो घेतला आहे मी, मोठा टॅमॅटो एक घेतला आहे बारीक कापून. कांदा घेतला आहे, तो पण मोठाच आहे, बारीक कापून घेतला आहे. कोथिंबीर घेतला आहे, लसूण घेतला आहे थोडासा, कढीपत्ता आहे, ओला नारळ आहे, त्याचं खोबरं आहे. आणि आपले मसाले, मसाला, हळद, गरम मसाला, मसाला मिरची पूड म्हणजे लाल मिरची, साखर आणि मीठ आणि हिंग. बस एवढ्याच साहित्यात मी भाजी करणार आहे. तर चला करूया, मी करतेच, तुम्ही बघा आणि तुम्ही पण करा ना, मग आईला सांगा, आई मी पण केली असं. तेल टाकलेलं आहे, तेल तापलेलं पण आहे मस्तपैकी बघा. आता आपल्याला राई आणि जिरं टाकायचं आहे. पहिल्यांदा राई टाकली, सोबतच जिरं पण टाकलं. राई जिरं मस्त तडतडते आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं हिंग टाकला, लसूण, कढीपत्ता आणि कांदा. आपण टॅमॅटो पण लगेचच टाकून देऊया, नरम होऊन जाईल. मिरची पण टाकू शकता तुम्ही, पण ओवी वगैरे भाजी खाते ना, मग एखादी गेली जर दाताखाली तर मग रडत बसेल, तर म्हटलं मिरची नाही टाकत, पण तुम्ही टाकू शकता मिरची. बघा टॅमॅटो पण आपला नरम झालाय, एकदम पण नरम नाही होता कामा ना, कारण का भाजी शिजायची आहे ना आपली. हा आहे घरचा मसाला, एक चमचा मसाला घातला, पाव चमचा एवढी हळद घातली, थोडीशी कश्मीरी मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला. आता आपल्याला हे वांग बटाटा कापलेला आहे ना, तो टाकायचा आहे त्याच्यात. आणि हे सोबतच गोळे टाकायचे आपल्याला, तुरीचे गोळे, तुरीच्या शेंगांचे गोळे. भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला एक नंबर, खूप मस्त लागते. आता आपण थोडंसं मीठ टाकू त्याच्यात, चवीनुसार मीठ टाकू आणि थोडीशी साखर टाकूया. तुम्ही गूळ टाका, मी साखर टाकते. आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे त्याच्यात, नुसती वाफेवर शिजवायची. तर आता पहिल्यांदा आपल्याला गॅस बारीक करावा लागेल आणि झाकण ठेवू, दहा मिनिटात उघडून बघू आपण. तर चला आता आपण चिंचकढीची तयारी करूया या. तर मंडळी भाजी ठेवलेली आहे, आता आपण चिंचेची कढी करू. खूप दिवसात नाही केली, काल परवा माझ्या मनात आलं होतं, तर म्हटलं चिंचकढी आज बरेच दिवसात केली नाही, तर म्हटलं करूया. आणि आज मुहूर्त निघाला. प्रतीक पण बोलला आई चिंचकढी कर, कल्याणी पण बोलली, सगळेच बोलले. तर म्हटलं चिंचकढी करू, ओवीला जास्त आवडते चिंचकढी. चला मग आपण सुरुवात करूया. हे बघा चिंचकडीला काय घेतलंय, हे आहे तांदळाचं पीठ, आहे कांदा, अर्धाच कांदा घेतलाय बारीक कापून, सुकं खोबरं, ओलं खोबरं आहे थोडंच आहे, लसूण फोडणीला लागतो, कढीपत्ता फोडणीला लागतो आणि नंतर कोथिंबीर टाकणार आहे. आणि आपले मसाले, मीठ, थोडीशी साखर, तेल, मसाले आणि हिंग, बस एवढंच लागणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण सुरुवात करूया. हे घेतलं पीठ, त्याच्यातच आपण कांदा घेतला. आता हे ताट झालं आहे ना, तर म्हणतं ताटातच घेऊया. सुकं खोबरं, आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडंसं, तो फोडणीला पण घालायला लागेल ना, म्हणून थोडंसंच घेतलं. त्याच्यातच कोथिंबीर, आता आपल्याला याच्यात मसाला टाकायचा आहे. मसाला, हळद, थोडासा गरम मसाला, याच्यात काय काश्मीरी मिरची पावडर नाही मी घेणार, मीठ आणि थोडीशी साखर. आता हे आपल्याला छान असं कालवायचं आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही सांगतील चिंचकढीचं काय खातात, पण चिंचकढी एवढी भारी लागते ना, त्यात ग अशी म्हणजे घरची चिंच असली ना केली ना तर अजून भारी लागते. पण आज ओवी पण बोलली आजी कर चिंचकढी, म्हटलं चल बोललाय पोरगी करूया. आणि हे आहे चिंचेचं पाणी, मग अशी चिंच कालवली ना ते त्याच्यातच आपल्याला हे टाकायचं आहे. असं टाकून द्यायचं सगळं, व्यवस्थित हात फिरवायचा त्याच्यात. हे बघा, बस आता एवढं. आता आपल्याला कढईत तेल टाकायचं आहे. तेल आपलं तापलंय, थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे, थोडंसं जिरं पण टाकायचं आहे, लसूण घालायचा आणि कढीपत्त्याची पानं टाकायची. लसूण जरा लालसर करायचा. आता हे बघा, हे आपण चिंचेचं सगळं सारण कालवलेलं आहे ना, ते सोडायचं त्याच्यात, बघू शकता तुम्ही. आताही थोडं झाकण ठेवूया आपण आणि जरा उकाळा काढून घेऊया आणि नंतर ओला नारळ टाकायचं त्याच्यात, का छान लागते भाजी. तर मंडळी आपली चिंचकढी बघूया. हे बघा कशी उकळले बघता तुम्ही. त्यात आपण थोडीशी आता ही कच्ची पण कोथिंबीर टाकूया आणि कच्चा आपण नारळ टाकूया. खूप छान लागते ह्याला ना चिंचकढी भात आणि सुका बोंबील भाजायचा, एक नंबर जेवण, मस्त. मच्छीची गरज नाही ना कसलीच गरज नाही, भारी लागते एकदम चिंचकढी ही. तर आपली चिंचकढी झालेली आहे. थोडंसं तांदळाचं पीठ लावत जा पण, म्हणजे अशी जाडी जाडी होते आणि भातावर घ्यायला एकदम भारी लागते. तर आपली चिंचकढी झालेली आहे. आता आपण आता गॅस बंद करूया. रोज रोज डाळ खाण्यापेक्षा म्हटलं आज चिंचकढी करूया. आता आपण भाजी बघूया ना. वा नवीन वांग हे ना, नवीन बटाटा ना शिजत नाही पटकन. हे बघा, नवीनचा बटाटा शिजतच नाही. वांग शिजलं आणि हे पण शिजलं, पण बटाटा काही शिजत नाही. थोडा वेळ ठेवावीच लागेल आपल्याला अजून. तर मंडळी बटाटा शिजलेला नव्हता, तो आता शिजलाय का बघूया. पण तुम्ही बघा नवीन बटाटा शिजतच नाही. हे बघा आता गोळे शिजले, वांग तसा शिजून गेलं, पण बटाटा जरासा कच्चा वाटत होता. तर आता शिजलाय का आपण बघूया.
हे बघा, बटाटा पण साफ झालेला आहे. तर आता आपल्याला हे टाकायचं, कोथिंबीर आणि नारळ टाकायचा आहे. तुम्ही सांगता एवढी मोठी कढई घेतलाय, पण आसूरपासूर कढईत ना छान भाजी होते. तर हे टाकू, ओलं नारळ टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. केवढीशी झाली बघा भाजी. पण आम्ही माणसं पण कमीच आहेत ना, मी, कल्याणी, प्रतीक आणि ओवी, चारच माणसं आहेत. आणि सो सोबत पोळे नाही तर चपात्या. आणि तुम्ही सांगते प्रतीक कोथिंबीर खाईल काही बघा, प्रतीकला आपण भाजी काढून ठेवलेली आहे बिना कोथिंबीरची, बिना नारळाची. तर आता ही आपली भाजी झालेली आहे. आता आपण बंद करून टाकूया. बघू शकता भाजी तुम्ही, तुरीचे गोळे, वांग आणि बटाटा आणि टॅमॅटो अशी भाजी आहे, खूप छान लागते. तर भाजी झालेली आहे आणि गॅस बंद करते मी आणि झाकण ठेवते. आता ही चिंचकडी आहे, अशी चिंचकडी तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मग आईला सांगा. आणि ब हो सोबत तर बोंबील घ्या सुका, एक नंबर मस्त. तर करून बघा सगळ्यांनी. बस असं जेवण एवढंच. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि या मंडळी जेवायला चिंचकडी आणि तुरीच्या गोळ्यांची भाजी. बाय.